वस्त्रनगरीचा बुलंद आवाज, अल्पावधीतच विकास कामांचा डोंगर उभारणारे विकासाभिमुख नेतृत्व, दमदार आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार राहुल आवाडे प्रेमी.
अभियंता दिनानिमित्त इचलकरंजीचे इलेक्ट्रॉनिक्स अभियंता समीर नाईक यांना मराठी विज्ञान परिषद मुंबईतर्फे प्रतिष्ठेचा भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारतरत्न विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी या सन्मानासाठी निवड समितीने समीर नाईक यांची निवड केली. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील त्यांचं संशोधन, नवनवीन तंत्रज्ञानाचा विकास आणि समाजोपयोगी कार्य या कामगिरीची दखल घेत हा पुरस्कार देण्यात आला. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा लाभ विद्यार्थी, संशोधक तसेच औद्योगिक क्षेत्रालाही होत असल्याचं समितीने नमूद केलं. मुंबईत झालेल्या पुरस्कार वितरण समारंभाला मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उदयभानू जोशी, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अनिरुद्ध देशपांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर जोशी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आजच्या डिजिटल युगात अभियंते समाजासाठी नवनवीन उपाययोजना आणतात. समीर नाईक यांचे कार्य हे नव्या पिढीतील अभियंत्यांसाठी प्रेरणादायी आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर समीर नाईक यांनी मराठी विज्ञान परिषदेचे आभार मानत आणि भविष्यातही समाजोपयोगी काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. 4 दशकांहून अधिक काळ विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात उपक्रम राबवणाऱ्या या परिषदेचा सन्मान मिळाल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.